नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कराड येथे वारकऱ्यांच्या आंदोलनास पोलिसांचा विरोध. वारकरी यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. श्री जगद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज पालखी सोहळा किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर या पालखी सोहळ्याचे शासन स्तरावर नोंद घ्यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य वारकरी मंच सांगली जिल्हाध्यक्ष हिंदूराव पाटील यांनी कराड येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असता पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्यांना ताब्यात घेतलं असल्याने वारकरी संप्रदायामध्ये असंतोषाचे वातावरण पसरलं आहे. या पालखी सोहळ्यास 300 वर्षांची परंपरा आहे, परंतु आज अखेर या पालखी सोहळ्याचे शासन दरबारी कुठेही नोंद नसल्याने या पालखी सोहळ्याची शासनाची कसल्याही स्वरूपाची मदत मिळत नाही. त्यामुळे सोहळ्यातील वारकऱ्यांचे फार मोठे हाल होत आहेत. या पालखी सोहळ्याबाबत त्यांच्या इतिहासाबाबत पुरावे देखील उपलब्ध असून पूर्वी वाखरी या ठिकाणी हा पालखी सोहळा चौथ्या क्रमांकास होता, तशी नोंद आळंदी येथील दांडेकर मामांच्या रजिस्टरला उपलब्ध आहे. त्याचबरोबर पूर्वी दक्षिण सातारा हा जिल्हा होता, त्याबाबत ही नोंद असून या पालखी सोहळ्याच्या परंपरेचा उल्लेख आहे. पालखी सोहळ्यात 4,500 ते 5,000 वारकरी भक्तिभावाने सामील होत असतात. असा हा भव्य पालखी सोहळा असतो. तरी शासनाने याबाबत नोंद घ्यावी, या पालखी सोहळ्याला व त्यातील सामील होत असलेल्या भाविकांना न्याय द्यावा अशा मागणीसाठी कराड येथे आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करत असता आंदोलन करण्यासाठी परवानगी घेतली नसल्याचे कारण देत पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे. यामुळे वारकरी संप्रदायामध्ये कमालीची नाराजी पसरली आहे.
धन्यवाद.
मग परमिशन मग आमच्या मागण्या कोण मागणी करणार?
जरा प्लीज हे बघा, तुम्हाला मी हात जोडतोय, तुम्हाला मी हात जोडतोय, बघून घ्या, हात जोडतोय माऊलीना, माऊलीना हात जोडतोय, संतांना हात जोडून सांगतोय, समजलं का?
आमच्या साहेब मान्य आहे आम्हाला, पण आमच्या मागण्या कोण मान्य करणार? साहेब आमच्या मागण्या कोण मान्य करणार मग?
ऐका सांगतोय, तुमच्या मागणी तहसीलदार मॅडमकडे गेलेला आहे. तहसीलदार मॅडम ऐका सांगतोय, ऐका सांगतोय,
नाही, आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे सरकार. आम्हाला मान्य का नाही मग? पाच तारखेला पालखी का मान्य घेत नाही
ऐका सांगतोय, ऐका, त्याला बांधील आम्ही आहोत का? प्रशासन म्हणून आम्ही बांधील आहोत का?
आम्ही साहेब? आमच्या मागण्या आम्ही योग्य करतोय, आम्ही योग्य ठिकाणी मागणी केलेली आहे.
एक मी सांगतोय, ऐका सांगतोय, मी ऐका सांगतोय, त्याच्या संबंधाने शासनाला रिपोर्ट जाईल, शासनाला ते सांगतील आणि त्याच्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी होईल.
त्या ऐकून घ्या साहेब, हा विषय पालखी सोहळ्याचा आहे आणि आम्ही काय तुमच्या नाही, आम्ही सरकारच्या विठ्ठल
ऐका सांगतोय माऊली, ऐका सांगतोय माऊली, तुमचं नाव काय? नाव काय माऊली? बरोबर आहे. हा, तुमचं ज्युरिडिक्शन कुठलं येत आहे? औंध येत आहे.
साहेब, आणि आमचे सगळे पालखी सोहळे आम्ही स्वतः
एक हे बघा सांगतोय दादा, ऐका सांगतोय, तुम्हाला मी हात जोडतोय, कृपया करून, कृपया करून, कृपया करून प्रशासनाला सहकार्य करा.
साहेब, आम्ही स्वतः
अशा प्रकारचा सांगतो, अशा प्रकारचं वर्तन संतांनी मार्गदर्शन केलं पाहिजे.
अहो साहेब बरोबर, मार्गदर्शनाचा विषयच नाही, विषय आमच्या अन्यायाचा विषय आहे.
ऐका सांगतोय, एक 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 सांगतोय, ऐका सांगतोय, ऐका सांगतोय, एक एक सांगतोय, संतांनी अशा प्रकारची भूमिका घेणं म्हटल्यानंतर ती वाईट हे आहे.
आम्ही कुणाला दाबणार आहे नाही? आम्ही काय वाईट काय, आम्ही काय, आम्हाला कुठलं
तुम्हाला प्लीज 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 प्लीज, संतांनी अशा प्रकारची भूमिका घेणं बरोबर नाही.
नाही साहेब, तुम्हाला मला माझं आंदोलन जर फुटत नसेल, मला तुम्ही जेलमध्ये घेऊन मी आत बसतो.
संतांनी ऐका, अच्छा ठीक आहे, चला ऐका ऐका ऐका, तुमची जर तशा प्रकारची ऐका,
काय तुमची इच्छा असेल ना, मी आत जाऊन बसतो, माझी काय अडचण नाही, मी आत जाऊन बसतो. पण तुम्ही आमच्या संतांच्यावर तुम्ही दाद मागितली पाहिजे ना.
आम्ही करत नाहीये. ऐका सांगतोय तुम्हाला मी, शासनाची आणि माझी भूमिका आणि कायद्याची भूमिका तुम्हाला सांगतो. कृपया करून सहकार्य करा प्लीज.
मी साहेब सरकारचाच माणूस आहे, पण आमच्या ज्या आमच्या भावना आहेत ना, महाराष्ट्राच्या
एक तुम्हाला सांगितलं ना दादा, सांगितलं ना तुम्हाला मी आता, प्लीज
दिलंय की पोच कुठे आहे
दृष्टिकोनातून आमच्या जो अन्याय चालला, आम्ही कुणाला दाद मागायची नाही.
ऐका.
पण आम्ही लोकशाहीच्या मार्गाने निघालो, आम्ही काय
तू आता मगच काय
एक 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 मी सांगतोय, तुमचं
वैयक्तिक काय केलं नाही.
उपोषणाला बसणार आहे हे तुम्ही हे दिलं नव्हतं.
म्हणणं आहे तर मी शासनाला मी पाठवून देईल, तिची माझी जबाबदारी आहे.
आमच्या सात पत्रव्यवहार केलाय साहेब, साहेब मी पत्रव्यवहार केलेला आहे सगळ्या.
ताई प्लीज प्लीज सांगतोय, प्लीज सांगतोय, कृपया म्हणून सांगतोय तुम्हाला मी, कृपया म्हणून सांगतोय.
मी असं नाही की कुणाला डायरेक्ट दिली की नाही.
चला चला,
नाही नाही, मी तिथे रस्ते बसतो. त्याच्या भावना आहेत साहेब, मला लागतंय.
ए बस बसा, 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 खाली बसा, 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 बसा.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.